नमस्कार, T V next मराठीमध्ये मी ज्योती, आवाज कोल्हापूरच्या आपल्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि अजूनही न सुटलेला प्रश्न आहे कोल्हापूरकरांचा, तो म्हणजे रस्त्यातील खड्डे. जाणून घेऊया नागरिकांकडून त्यांचं मत याबद्दल काय आहे. नमस्कार, आपलं नाव?
राजेश दिनकर अडीश्री.
अ, काय सांगाल कोल्हापूरच्या रस्त्यांबद्दल आणि खड्ड्यांबद्दल?
कोल्हापूरच्या रस्त्याबद्दल न बोलणं चांगलं. इतके वाईट रस्ते आहेत, जीव मुठीत घेऊन चालायला लागतं. वाहतुकीची समस्या आणि खड्ड्यात रस्ते असल्यामुळं म्हणजे चालणं अवघड होते. वयस्कर माणसांना तर चालायचं घरातून बाहेर पडायला नको वाटतं, इतकं ख रस्त्यात खड्डे आहेत, रस्ते इतके खराब आहेत. त्यामुळे इथं इथले प्रशासन म्हणा किंवा मा आयुक्तांनी किंवा इथले नगरसेवक किंवा इथले आमदार खासदार यांनी लक्ष दिलं पाहिजे, ह्यांनी निधी दिला पाहिजे, रस्ते करून घेतलं पाहिजे आणि दर्जेदार रस्ते कोण बी करेल पण त्यात नाविन्य पाहिजे. नाहीतर पैसे येतात, कोटी येतात, शंभर कोटी आले आणि ते गेले कुठं? रस्ते चांगले नाहीत काय नाही, मग शंभर कोटीचा खर्च झाला कसा? त्याला कोण विचारणार? पैसे म्हणजे काय चेष्टा वाटली काय? पैसे आमचेच, पण त्याला न विनियोग चांगला करा की, दुरुपयोग करू नका, लोकांना समाधान द्या, हीच अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
माझं नाव वैभव पाटणकर, मी जुना बुधवार पेठ कोल्हापूर येथे राहायला आहे.
अ, काय सांगाल तुम्ही कोल्हापूरचे रस्ते आणि त्यांची अवस्थाबद्दल?
कोल्हापूरचे रस्ते म्हणजे आता रस्ता कमी आणि खड्डे जादा अशी परिस्थिती झालेली आहे. त्यात पाऊस हा जो अनियमित पडलेला आहे त्या पावसामुळं रस्त्याची गुणवत्तेचा प्रश्न फोट मोठा आढळलेला आहे. त्यामुळे जे नवीन रस्ते केलेले आहेत ते देखील संशयाच्या भोवऱ्यात आता सापडलेले आहेत आणि एक वर्ष झालेल्या रस्त्यांच्या देखील खड्डे एक एक फूट अर्धा अर्धा फुटाचे पडलेले आहेत, त्यामुळे फार मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यात मेन जी विनस कॉर्नरसारखे ठिकाण असेल किंवा महात्मा रोडसारखे ठिकाण असेल किंवा बारके गल्ली बोळ देखील असेल, तिथे फार मोठे प खड्डे पडलेले आहेत आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं महिला असतील, लहान मुलं असतील, यांना रस्त्यावर चालणं देखील खूप अवघड झालेलं आहे. त्यामुळं प्रशासनानं लवकरात लवकर याच्यात गांभीर्याने दखल घ्यावी आणि आता पाऊस थांबलेला आहे, लवकरात लवकर रस्ते करून चांगल्या दर्जाचे रस्ते करावेत, ही एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी विनंती आहे.
नमस्कार, आपलं नाव?
अ, माझं नाव रोहित.
काय सांगाल कोल्हापूरच्या खड्ड्यांबद्दल आणि रस्त्यांबद्दल?
खड्ड्यांबद्दल बघा गेले की नाही, रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्ता आहे ते आपल्याला मुद्द्यात माहीत नाही. आणि उद्या गणपती येणार आणि गणपतीला कसं खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्डा असल्यामुळं काय गणपती आणायचं कसं ते आपल्याला माहीत आहे. दरवर्षी ते बोंबाबोंब आहे. शंभर कोटी निधी येते, त्या बोर्ड डिजिटल लावतात, खरं ते निधी जाते कुठं आपल्याला माहीत नाही.
ते काय लक्ष द्यायला पाहिजे प्रशासनानं जरा. म्हाताऱ्या लोकांनी गाडी चालवायला जरा बंद केल्या. कसं असते त्यांचं आधी ते कंबर दुखायला, गुडघं दुखायला, खड्ड्यातनं गेले की त्यांचं काय तर ना काय तर होत असते आणि त्यांनी गाडी चालवायचंच बंद केल्यात. एक रस्ता चुका गेली दुसरा रस्ता जातात आणि ॲक्सिडेंट पण लई होत्यात आता या खड्ड्यांमुळं. खड्डा चुका गेली की मागचं कोणतरी येऊन उडवते, पुढनं कोणतरी येऊन उडवते. त्यामुळं ते जरा हे करायला पाहिजे, जरा लक्ष द्यायला पाहिजे प्रॉपर.
नमस्कार, आपलं नाव?
सागर चोपदार.
काय वाटतं तुम्हाला कोल्हापूरच्या रस्त्यांवरच्या खड्ड्यांची काय परिस्थिती आहे?
आता कोल्हापुरात अशी परिस्थिती आहे, हे रस्ते आहेत की खड्डे आहेत हे आजकाल समजेना झाले. आता गणपती बाप्पाचं आगमन होते, आता हा बाप्पा रस्त्यावर येणार का खड्ड्यात येणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि ह्याचं प्रशासनाकडं लक्षच नाही आहे आणि प्रशासनाकडं याने लक्ष देऊन थोडं रस्त्यांची व्यवस्था करावी. आपल्याकडं कोल्हापूरला पर्यटकांची संख्या जास्त आहे. पर्यटकांनी आपल्या कोल्हापुरात आल्यावर काय बघायचं, कोल्हापुरात आल्यावर फक्त खड्डेच बघायचे काय, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळं कॉर्पोरेशन आणि प्रशासन यांनी लवकरात लवकर या खड्ड्यांची व्यवस्था करावी आणि बाप्पाचं आगमन चांगल्या रस्त्यावर करावं ही माझी विनंती आहे.
नमस्कार, आपलं नाव?
संदीप मोरे.
अ, काय सांगाल कोल्हापूरच्या रस्त्यांबद्दल आणि खड्ड्यांबद्दल?
कोल्हापूरचे रस्ते म्हणजे पहिले चांगलेच होते. आता गेल्या वेळा आमदार साहेबांनी आपल्या शंभर कोटी खर्च करून रस्ते बनवले, पण आता ते करणाऱ्यांनी कसे केले हे आम्हाला पण माहिती नाही. कारण या एकाच पावसात रस्त्याची अवस्था आपल्याला दिसते, सगळ्या कोल्हापूरवासियांना आणि बाहेरच्या लोकांना पण दिसते चांगली. सगळीकडे डबरे झालेले आहेत, सगळे रस्ते उखडून गेलेले आहेत. आता साधा प्रवास कुठेही करायचं म्हटलं तरी गाडीवरून जायला नको वाटतं, कारण पूर्ण म मणक्याचा सापळा व्हायची प्र झालेला आहे आता विशेष म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅफिक तर एवढं वाढले की गाडी कुठं घालायला नको वाटते. आता गणेशोत्सव जवळ आलेला आहे, गणपतीची मूर्ती कशी न्यायची आणि किती जपून न्यायची हे प्रत्येक माणसाला एक प्रश्नच पडलेला आहे तो. कारण गणपती आपण अगदी श्रद्धेनं त्याला जपून नेतो, चुकून काय झालं तर ते मनाला लागतं. म्हणून अजिबात म्हणजे रस्त्याची निदान शासनानं जी दखल घेऊन डागडुजी तरी करावी किंवा मुरुम टाकून लेवल तरी करावी.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, बोला की. कोल्हापूरचं खड्डं एवढं भयानक आहे की सांगण्याच्या पलीकडे इतकं. पंचगंगा घाटापाशी तरी गाड्या अशा उरफा तिरफाट्या व्हायची वेळ आल्या. तशाच गटाराच्या पिलटा पण अशा गुडघ्या गुडघ्या इतक्या वर आहेत आणि खड्डं जवळजवळ वर्ष झालं आता असं आहे. कोण कोणाचा विचार करत नाही, आपापल्या आपापल्या नादात सगळे असतात. वडणगे निगवे जाणारा रोडसुद्धा असाच आहे, पिंढरी पिंढरी एवढं खड्डं आहेत. आम्ही बऱ्याच जणांनी सांगून पडलं पण आमची कोण दखल घेत नाही. अशी परिस्थिती या रस्त्याची चालू आहे. तेव्हा हे खड्डं तिने भरावं. खड्डं असं आहेत की माणसं मर मरणार जगणार नाहीत कोण, आणि आम्ही मरायचा सुद्धा आता तयार आहे या खड्ड्यामुळं. जगत नाहीत माणसं, खड्डं असं इतकं जोर आहेत. गाडीला पैसे वीस वीस तीस तीस हजार रुपये नव्या गाड्यांच्या मांड्या तुटल्या. ह्या लोकांनी सांगून काय फायदा नाही. आणि हो म्हणतात तेवढंच बुरून टाकतात, जात्यात परत आणि मागं तसं मोरं आणि चालू आहे. काय खरं नाही.
नमस्कार सर, आपलं नाव?
अमर चव्हाण.
काय वाटतं तुम्हाला कोल्हापूरच्या रस्त्यांची काय अवस्था आहे?
रस्ते फारच खराब झाले आहेत आणि खड्डे पडलेले आहेत. गणपती उत्सव असल्यामुळं त्याची दुरुस्ती करून घ्यावी असं आमचं इच्छा.
अजून दुरुस्ती केलेलीच नाही आहे.
दुरुस्ती केलेलीच नाही आहे मुळात, त्यामुळे त्यांनी दुरुस्ती करून घ्यावी, नाही तर गणपतीला इजा होण्याची शक्यता आहे, लोकांचे ॲक्सिडेंट व्हायला लागलेत. त्यामुळे त्यांनी ते खड्ड्याचं तेवढं काम लवकर करावं.
नमस्कार, आपलं नाव?
नाव संदीप पाटील.
अ, काय वाटतंय तुम्हाला कोल्हापूरच्या रस्त्यांची अवस्था कशी आहे आता?
मी तर असं म्हणतोय, सरकारचे निवेदन देतोय, नवीन रस्ते कुठे तर गायब हरवलेले आहेत, ते आमच्या आम्हाला परत आणून द्यावे.
खड्ड्यांबद्दल काय मत आहे?
हेच मत आहे, कारण की एक वर्ष जरी रस्ता होत नाही, आपला खासबाग मैदानचा रस्ता जो आहे तो संपूर्ण खड्डेमय झालेला आहे. ते एक वर्ष पण त्याला पूर्ण झालं नाही. ते सरळ काम करावं, व्यवस्थित करावं, हीच आमची इच्छा आहे.
मग आता निधी मंजूर होऊन आलाय तर आता ल- रस्ते लवकर होतील असं वाटतंय?
नाही, इलेक्शन लवकर लागल्या पाहिजे. त्यांना सांगणार कोण? समोर आपल्या समस्या जाणार कशा त्या कॉर्पोरेशनपर्यंत? त्या हां, निधी मंजूर आता आपला झालेला आहे, तुम्ही म्हण तुम तुमच्या म्हणण्याप्रमाणे. ते फक्त आता त्या प्रशासनावर जाण्यासाठी कॉर्पोरेशनचे इलेक्शन लवकर व्हावं अशा इच्छा आहे. प्रत्येक भागातल्या समस्या हे नगरसेवक मांडू शकतो बिनधास्तपणे, त्या मांडल्या पा गेल्या पाहिजे.
तर आपलं नाव?
नमस्कार, किशोर चोपडे.
अ, काय वाटतंय तुम्हाला कोल्हापूरच्या खड्ड्यांबद्दल तुमचं मत काय आहे?
खड्ड्याबद्दल म्हणण्यापेक्षा जी शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले राखलेले आहेत ते अजून जिथले तिथे आहेत, मजबूत आहेत. आणि जी आत्ता जी लोक आमदार किंवा खासदार लोक पिढी झाल्या त्यांनी फक्त जनतेच्या वोटिंगचा फायदा घेऊन जी मजबूत जे रस्ते पाहिजेत ती नागरिकाला पोच होत नाही व्यवस्थित. आमचे गाव इथनं सात ते आठ किलोमीटर आहे. इथनं आम्ही तिथं जाय म्हणलं तर आम्हाला कमी कमी वीस पंचवीस मिनटं लागते, कारण की एवढे खड्डे रस्त्यात आहेत, प्रत्येक स्टॉपला गिअर चेंज करावा लागतो. त्यामुळे मला सांगणं एवढंच आहे की या महाराष्ट्र राज्य सरकारला असा काही निषेध करायला व्यक्त नाही, फक्त त्यांनी शिवाजी महाराजांची एक मूर्ती धरायची का माणसं धरायची हे असा तर आमच्या रोडचा तर रस्ता आहे. सिटीतले पण बऱ्यापैकी रस्ते खराब आहेतच. त्यामुळे आता या सरकारने त्याकडे लक्ष देऊन गोरगरिबीची जनता मिळवून खाणार आहे, एक वीस रुपयेपासून तीस रुपयेपासून सुरुवात होते, त्यांच्याकडे विचार जास्त करावा. जी मोठी मोठी लोकं आहेत त्यांना काय या रस्त्यांची अशी आवश्यकता वाटत नाही. त्यांच्या गाड्या मोठमोठ्या मोठमोठ्या गाड्या आहेत, त्यांना किती रबर आले त्यांचं पोटात पाणी सगळं हलू शकत नाही. हे हलणार फक्त पाणी हे गोरगरिबाच्या जनतेच्या पोटातलं.
नमस्कार, आपलं नाव?
श्रीनाथ धुंडराम खोत.
काय वाटतं तुम्हाला कोल्हापूरच्या रस्त्यांबद्दल?
मॅडम, माझं असं म्हणणं आहे, फक्त सरकारने आमचे रस्ते तेवढे आम्हाला चांगले करून द्यावे, ही आमची सरकारकडे फक्त विनंती आहे.
आपलं नाव?
मी श्री उत्तम बलुगडे, कोल्हापूर. आपल्या ज्या कोल्हापूरमध्ये आता खड्डे जे दिसतात, ट्रॉ ट्रॉफिक हे सर्व, हे रिक्षावाले इतकी रिक्षावाल्यांचे इतके प्रॉब्लेम निर्माण झाले आहेत की संध्याकाळी झोपल्यानंतर सकाळी त्यांना उठू वाटेना झाले की एवढे त्यांचे अंग हे दुखतात. परत ते I R B जो प्रकल्प होता तो जो घालून आपल्या महानगरपालिकेने जी चूक केली ती परत सुधारण्यासारखी चूक नाही आहे. त्यामुळे कोल्हापूर लोकांनी जागृत होऊन पर सरकारला एक विनंती केली पाहिजे की परत असा प्रोजेक्ट येऊन हे रस्ते व्हायला पाहिजेत आणि आपल्या कोल्हापूरचे सुंदर सुफलाम शाहू महाराजांनी जे आपल्याला देणगी दिलेली आहे त्या देणगीची आपण कुठेतरी चीज केली पाहिजे.
आपलं नाव?
योगेश सूर्यवंशी.
काय सांगाल कोल्हापूरच्या रस्ते आणि खड्ड्यांबद्दल?
रस्त्यांची अवस्था खूप खूप म्हणजे खूपच बेकार आहे. फक्त गण आम्हाला बाकीचं काय नाही आहे. आमच्या वर्षातनं एकदाच सण असतो आहे. सर्व म्हणजे मंत्रिमंडळाने एकच करावं की आमच्या कोल्हापूरचे रस्ते व्यवस्थित करावं. कोल्हापूरचं एवढं नाव आहे, तुम्ही कोल्हापूरचं नाव खड्ड्यात, कोल्हापूर खड्ड्यात गेलं हे लो ले लोकं सांगतात. त्यांचा मला म्हणजे वाईट वाटते, कोल्हापूर असून वाईट वाटते, कोल्हापूर खड्ड्यात गेलं हे केलं. फक्त आमच्या कोल्हापुरात तुम्ही आता ह्याच्यातलं कोकणातलं किंवा आपल्या कर्नाटकातला रस्ता बघा, क्लिअरमध्ये आहेत. आम्ही कोल्हापूरवाल्यांनीच काय आम्ही हे केले ते फक्त आम्हाला सांगा. कोल्हापूराने आम्ही काय वाईट केले असलं तर सांगा नेत्यांना, तेच माझी विनंती आहे. फक्त आपल्या कोल्हापूरचं खंड, कोल्हापूर लय लोकं म्हणतात की कोल्हापूर खड्ड्यात गेलं खड्ड्यात गेलं, हे आपल्याला नको आहे, ऐकायला नको आहे दुसऱ्याकडं. फक्त कोल्हापूरचा रस्ता क्लिअर होऊन द्या. बाहेर बाहेरचे लोकं महालक्ष्मीच्या आई महालक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायला लोकं बाहेर नाही येतात, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहे. तुम्ही ते बघून फक्त ते बघून फक्त रस्त्यांचा विचार करा. आणि आता आपली गणेश चतुर्थी आहे, गणेश चतुर्थीला पण पूर्ण कोल्हापुरात तुम्ही सर्वे करा, पूर्ण कोल्हापुरात सगळ्या रस्त्यावरती ढबरे आहेत, त्यांचा कोणी नाही, बुरुम टाकून बुरुम टाकून होत नाहीत ती. हे फक्त प्रशासकानं हे करून आपल्याला सहकार्य करावं.
नमस्कार सर, आपलं नाव?
अ, राजेंद्र ढवळे.
काय सांगाल कोल्हापूरच्या रस्त्यांबद्दल, काय अवस्था आहे?
अ, मी अनेक गावं फिरलेलो आहे, पण कोल्हापूरच्या रस्ते जेवढे खराब झालेले आहेत असं शहर तुम्हाला फार अभावानं आढळेल की इतके खराब रस्ते आहेत. आणि त्यातही वाईट गोष्ट म्हणजे शंभर कोटी रुपये याच्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी म्हणून मंजूर झाले होते असं मी ऐकलं. हे कुठं खर्च गेले, ते कशा पद्धतीनं ते केले, हे सगळंच त्या ठिकाणी गौड बंगाल आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की इथं क्वचित रस्ता आणि जास्तीत जास्त खड्डा ह्या पॉलिसीमधूनच रस्ते तयार केल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. आणि खरं जर बघायला गेलं तर आता एक ऑस्ट्रेलियामध्ये माझे एक नातेवाईक आहेत, ते म्हणाले की इंडियन रोड काँग्रेस आणि म- ऑस्ट्रेलियातले जे काही क- स- सरकारचे जे काही र- रोडचे जे काही स्टँडर्ड्स आहेत हे दोन्ही आयडेंटिकल आहेत.
काय पण तिकडं नव्वद नव्वद वर्ष टिकणारे रस्ते तयार केलेले असतात आणि आमच्या इकडचे रस्ते हे एका पावसाला पण टिकू शकत नाहीत. म्हणजे आयडेंटिकल असं स्टँडर्ड्स असूनही मग इथं ती राबवली जात नाहीत असा त्याचा अर्थ आहे. तर त्यामुळं आता असं क माझं तरी असं म्हणणं आहे की हे वेगवेगळे रस्ते जे आहेत याच्यावरती वेगवेगळे इंजिनिअरिंग कॉलेजेस, पॉलिटेक्निक्स वगैरे ज्या काही त्या तांत्रिक संस्था आहेत यांचेसुद्धा त्या ठिकाणी निरीक्षक नेमावेत किंवा त्यांच्याच सुपरविजनखाली ते करून घ्यावेत. त्यांच्या त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन राहील की कुठल्या कॉलेजनं केलेला रस्ता जास्त चांगला आहे, कुठल्या कॉलेजच्या सुपरविजनखाली केलेला चांगला आहे. अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी रस्त्यांमध्ये जर ती कॉम्पिटिशन निर्माण झाली तर संस्थांमधल्या टेक्निकल एज्युकेशनची क्वालिटी आणखीन रस्त्यांची क्वालिटी दोन्हीही सुधारेल असं माझं मत आहे. आणि मला दुसरं एक वाईट वाटतं की आता गणपती आलेले आहेत, आता ह्या गणपतीच्या मिरवणुका सगळीकडे येणार, ह्या गणपती बाप्पांना सुद्धा खड्ड्यातून असताना आणायला ह्या अधिकाऱ्यांना म्हणा किंवा हे रस्ते बनवणारे जे आहेत यांना काही थोडी तरी लाज वाटली पाहिजे. त्यांना थोडं तरी देवबाप्पाबद्दल जर प्रेम असेल तर आता जे काही रस्ते कराल ते जास्तीत जास्त चांगले करा असं माझं त्या ठिकाणी विनंती आहे.
नमस्कार सर, आपलं नाव?
मी विनायक दिवाण, सिव्हिल इंजिनियर.
काय वाटतं तुम्हाला कोल्हापूरच्या रस्त्यांबद्दल आणि त्यांच्या अवस्थेबद्दल?
अत्यंत भयानक, अत्यंत त्रासदायक, वृद्ध स्त्रिया, मुलं कुणालाही म्हटलं तर अत्यंत त्रासदायक रस्ते आहेत. जे काही रस्ते आहेत त्याच्यावरचं पार्किंग त्याहीपेक्षा विचित्र आहे आणि त्यात आपले गणपतीचे मांडव वेड्यासारखे कुठेही काही घातलेले आहेत, रस्ते अडवून ठेवलेले आहेत. हे सुद्धा मी हिंदू आहे, मला गणपती उत्सवाबद्दल जरूर कौतुक आहे, पण हे कुठेतरी खटकतं आहे. आणि आता आता गणपतीच्या मिरवणुका गेले महिनाभर वेगवेगळे गणपती रोज येत आहेत, हे कुठेतरी खटकतं आहे.
हं.
आणि रस्त्यांची अवस्था बघता इतकी केविलवाणी आहे. इथं समोरच बघितलं, ही चेंबरने हे सहा महिन्यापूर्वी रस्ता केलेला आहे.
हं.
रस्ता शनिवार शुक्रवारी रात्री आठ वाजता संपला, शनिवारी सकाळी महापालिकेचे लोक, ड्रेनेजचे लोक खणायला आले चेंबर करायला. हे यांचं महापालिकेचं नियोजन आहे. आणि दुर्दैवानं सिटी इंजिनियर आमचे विद्यार्थी होते, माझा विद्यार्थी होता सिटी इंजिनियर असल्या, आता रिटायर झाला आहे.
हं, हं.
वाईट वाटतं की काय करतात हे, कोट्यावधी रुपये खर्च करतात, शंभर कोटी रुपये खर्च केले तर आम्ही वर्तमानपत्रात ऐकतो, गेले कुठे शंभर कोटी? दोन महिने चार महिन्यात रस्ते धुवूनच गेले. नाहीच आहेत रस्ते, नाहीच आहेत, खड्डे भरपूर आहेत, अजून म्हणून कुठेतरी रस्ता आहे, अशी कोल्हापूरची परिस्थिती आहे. आणि रस्ता काढणं एवढा अवघड नाही आहे. रस्ते चांगले टिकतात, मी चांगले टिकलेले रस्तेसुद्धा बघितले आहेत. कोल्हापुरातसुद्धा पूर्वी काही कंपन्यांनी उत्तम रस्ते केले आहेत, आठ नऊ वर्षापर्यंत त्या रस्त्याला अजिबात खड्डे पडलेले नव्हते, अशी उदाहरणंही मला माहिती आहे कोल्हापुरातले रस्तेसुद्धा. पण आजकाल काय परिस्थिती आहे मला समजत नाही आहे. दुर्दैवानं रस्ते फार वाईट आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर शाहू महाराजांच्या पुतळ्यापासून ते टिंबर मार्केट कमानीपर्यंत दोन हजार नऊ दहा सालाच्या आसपास रस्ता केला होता. आठ नऊ वर्ष त्या रस्त्याला जरासुद्धा खड्डा पडलेला नव्हता आणि पूर्ण ट्रॅफिक म्हणजे शाहू महाराजांचा पुतळा, अयोध्या टॉकीज, science college, Bindu Chowk, Deval club, Mirajkar Tikti, Shahu bank का कडनं कळंब्याकडे जाणारा रस्ता पूर्ण ट्रॅफिकचा रस्ता होता. आठ नऊ वर्ष या रस्त्याला काही झालेलं नव्हतं. मला चांगलं आठवतं आहे, माझं रोज त्या रस्त्यानं पूर्वी जाणं होतं, त्या भागात मी राहायला होतो पूर्वी. असे रस्ते का होत नाहीत? फार पूर्वी एकदा रिक्षा वाल्यांनी कोल्हापूर महापालिकेला वेढा घातला होता. त्यानंतर जे रस्ते झाले होते तेही खूप चांगले टिकले होते. त्यावेळी मी शाळेत किंवा कॉलेजला असेल, मला आठवत नाही आहे, कंपनीचं नावही लक्षात नाही. त्यांनीही रस्ते केले होते. संपूर्ण महापालिकेला रिक्षावाल्यांनी घेराव घातला होता. असं काहीतरी करायला पाहिजे, महापालिकेच्या लोकांना ताळ्यावर आणलंच पाहिजे. हे नुसतं पैसे खाण्यात चालले, फक्त महापालिकेत नाही आहे, सगळ्याच ठिकाणी जवळपास परिस्थिती हीच आहे. कोल्हापूर ते बेळगाव जुना रस्ता जो होता फोर लेन, अप्रतिम रस्ता होता. आता कसा होईल मला माहीत नाही आणि असे रस्ते होत नाहीत.
आता अ, प्रशासनानंच जाहीर केले की जिथे रस्ते चांगले नाहीत तिथला टोल भरायचाच नाही आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
शंभर टक्के बरोबर आहे, पण ते या टोल नाकावाल्यांनी पाळलं पाहिजे. टोल नाकावाल्यांनी ते अंमलात आणलं पाहिजे आणि दाद दिली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आता प्रशासनानंच जाहीर केलेलं आहे की अ, जिथं रस्ते चांगले नाहीत तिथं नागरिकांनी टोलच भरायचा नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही, शंभर टक्के चांगली गोष्ट आहे, ते अंमलात आलं पाहिजे. कायदे आपले खूप छान आहेत. रस्त्याचे क्वालिटी चेक करा, थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करा, हे सगळं नुसतं कागदावर राहतं. प्रत्यक्षात किती कॉन्ट्रॅक्टरना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं, किती कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई झाली, किती कॉन्ट्रॅक्टरनी खराब झाले रस्ते करून दिलेत, हे दाखवून द्यावं शासनानं. हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे नुसते कायदे छान आहेत, व्हायला पाहिजे, सगळं मान्य आहे. आजच पेपरमध्ये वाचलं, अमेरिकेला काही गुळगुळीत रस्ते होणार, नितीन गडकरींचं म्हणणं आहे. हे व्हा झाले तर अत्यानंदाची गोष्ट आहे, पण होईल का नाही ह्याच्याबद्दल खूप शंका आहे. नाही, ते तर खरंच आहे, प्रत्येक ठिकाणी पैसा खाणं, ढपला पाडणं हेच चाललेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी कमिशन. नंतर मी स्वतः सिव्हिल आहे, मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं, मी सरकारीत काम नाही केलं. पण जर प्रत्येक ठिकाणी कमिशन देत बसलं तर रस्त्याचं क्वा- किंवा कुठल्याही कामाची क्वालिटी कशी चांगली राहणार? काम कुठलंही असेल ते प्रत्येक ठिकाणी कमिशन अमुक तमुक म्हटल्यानंतर क दर्जा चांगला राहणं शक्यच नाही आहे. चांगल्या दर्जासाठी जास्त खर्च येतो असं नाही आहे, पण जेवढा खर्च येतो तेवढा तरी करायला पाहिजे. त्यातले मला इतके टक्के, मला तितके टक्के असा ढपला असला की फार अवघड आहे. जे I R बीच्या बाबतीत मी ऐकलं आहे, एका रात्रीत जवळपास सत्तर साठ सत्तर कोटीनं बजेट वाढवलं. एकशे एकोणसाठ कोटीवरनं दोनशे वीस कोटीवरती बजेट एका रात्रीत नेलं. आठ सप्टेंबर दोन हजार आठ किंवा नऊ रात्रीत कोटेशन इतकं एकशे एकोणसत्तर कोटीवरनं दोनशे वीस कोटीवर गेलं. असे जर प्रकार असतील तर कधीच रस्ते चांगले होणार नाहीत. आणि I R बीच्या रस्त्यांची क्वालिटी तितकीच प पडतोच आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे I R बीच्या रस्त्यांची सुद्धा. काय चांगले रस्ते वगैरे काही नाही आहेत. आज खूप त्रासदायक आहेत आणि त्याची नंतर दुरुस्ती पण महापालिकेकडनं होत नाही आहे, कारण ते I R बीनं पुढलं मेंटेनन्स करायचा होता, ते I R B पण करत नाही आहे आणि महापालिकेचा हातच लावत नाही त्या रस्त्यांना, अशी परिस्थिती आहे.
तर आज आपण कोल्हापुरातील नागरिकांकडून आपल्या कोल्हापूरच्या रस्त्यांच्या अवस्थेबद्दल काही प्रश्न उपस्थित केले आणि अ, खरंच कोल्हापूरचा नागरिक ह्या रस्त्यांच्या अवस्थेबद्दल खूप नाराज असल्याचं दिसून येत आहे. प्रशासनानं लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन हा प्रश्न तातडीनं सोडवावा अशी नागरिकांची मागणी आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याही भागामध्ये अशा काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही आम्हाला तुमच्या एरियामध्ये बोलवू शकता. आपण तिथं येऊन तुमच्या समस्या TV माध्यमाद्वारे अ, प्रशासनासमोर मांडू शकतो. धन्यवाद.